सविता टीव्ही बघत होती. दुसऱ्या रूममध्ये तिचा अपंग नवरा बेडवरती पडून होता. तेवढ्यात तिचा मुलगा विजय ऑफिसमधून घरी येतो. आईला एवढ्या आरामात टीव्ही बघताना बघून बोलतो, काय आई तू पण ना, आता माफ कर बाबांना, कधीतरी त्यांना त्यांच्या तब्येतीबद्दल विचारत जा. सविताने आपल्या मुलाकडे असं पाहिलं जसं की तिने काही ऐकलंच नाही आणि आपल्या सुनेला रीनाला आवाज देऊन म्हणाल्या, मी मंदिरात जाते, यायला उशीर होईल, तुम्ही लोक चहा नाश्ता करून घ्या. असं बोलून निघून गेल्या. विजय रागातच आपल्या रूममध्ये निघून गेला. तेव्हा रीना चहा घेऊन आली आणि विजयला म्हणाली, तुम्ही काय सारखं सारखं आईंना बोलता? बाबांनी जे काही त्यांच्यासोबत केलं आहे, आई काय जगातील कोणतीच स्त्री ते सहन करू शकत नाही. राहिला प्रश्न बाबांचा, तर त्यांच्यासाठी तुम्ही आणि मी आहेत ना. हे ऐकून विजय बोलतो, बाबांनी तर माझ्यासोबत पण अन्याय केला आहे, तर मग मी काय करू, त्यांना सोडून देऊ का असंच? तेव्हा रीना म्हणाली, तुमची गोष्ट वेगळी आहे, पण आई जे करताय ते त्यांना करू द्या. सविता मंदिरातून आली आणि रात्री न जेवता झोपायला निघून गेली. सगळे जेव्हा जेवायला बसले तेव्हा विजयने रीनाला विचारलं, आई कुठे आहे, ती जेवली का? रीना म्हणाली, आई न जेवताच झोपायला गेल्या. हे ऐकताच विजय स्वतः जेवणाचे ताट घेऊन आईकडे गेला आणि बोलला, आई मला माफ कर, सगळं माहीत असून सुद्धा मी तुझं मन दुखावलं, आता थोडं तरी जेवून घे. विजयने स्वतःच्या हाताने आईला जेवण भरवलं आणि आईला झोपायला सांगून आईच्या रूममधून बाहेर आला. पण सविताला झोप येत नव्हती. ती विचार करत असताना मागील पस्तीस वर्षापूर्वीचे दिवस तिला आठवू लागले. ती नवीन नवरी बनून खूप सारे स्वप्न आपल्या डोळ्यात घेऊन सासरी आली होती. पण म्हणतात ना, सगळ्यांचीच स्वप्न पूर्ण होत नाहीत. असंच काहीसं सवितासोबत झालं. सविताचं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा तिचं वय फक्त अठरा वर्ष होतं आणि तिचा नवरा कमलेश त्यांचं वय बावीस वर्ष होतं. सविता कमी शिकलेली होती पण सर्व गुण संपन्न होती. सासू सासरे, दीर सगळे तिला खूप मान द्यायचे, पण कमलेशला सविता अजिबात आवडत नव्हती. काही दिवसांनी सविताने दोन जुळ्या मुलांना जन्म दिला. सगळे खूप खुश होते. कमलेशला भलेही सविता आवडत नव्हती, पण तो मुलांवर खूप प्रेम करायचा. लग्नाच्या पाच वर्षानंतर कमलेशला सरकारी नोकरी लागली, म्हणून त्याला दुसऱ्या शहरात नोकरीसाठी जावं लागलं. सुट्टीला ते घरी येत होते. सारं काही नीट चालू होतं, पण एक दिवस ते अचानक घरी आले आणि बोलले, मला माझ्या मित्राचा विधवा बायकोसोबत लग्न करायचं आहे. हे ऐकून सविताच्या पायाखालची जमीनच सरकली. ती खूप रडली. घरातल्या सर्व लोकांनी कमलेशला खूप समजावलं, पण ते कुणाचंच ऐकायला तयार नव्हते. म्हणून सासरे म्हणाले, तू जर दुसरं लग्न केलंस तर घरी परत कधी येऊ नकोस, कारण माझी सून फक्त सविताच आहे. कमलेश रागाने शहरात निघून गेला आणि दुसरं लग्न सुद्धा केलं.
दुसऱ्या बायकोला आधीपासूनच दोन मुले होती, त्यामुळे कमलेश आपल्या नवीन बायकोच्या परिवारासोबत लगेच रमला. सविता बिचारी एकटीच राहिली. एक दिवस सविताचे सासरे सविताला म्हणाले, माझ्याकडे पैशाची कमी नाही, पण मला असं वाटतं तू सगळं विसरून पुढे जायला हवं. शिक्षण खूप मोठं धन आहे. तू शिकून स्वतःच्या पायावर उभी राहा, कारण मी नसेन तेव्हा तू एकटी पडशील. तेव्हा सविताला समजलं की आपल्या सासऱ्यांना नक्की काय सांगायचं आहे. म्हणून तिने आपल्या मुलांचा सांभाळ करत असताना सुद्धा पुढील शिक्षण चालू केले. ते करत असताना तिची खूप ओढाताण व्हायची, पण तिने जिद्द सोडली नाही आणि तिने स्वतःच्या मेहनतीने आपले शिक्षण पूर्ण केले. एक दिवस ती एका शाळेवर शिक्षिका म्हणून रुजू झाली. आता तिच्या आयुष्यातील वाईट काळ हळूहळू कमी होऊ लागला होता, कारण ती स्वतःच्या पायावर उभी होती. काही वर्ष अशीच गेली. पुढे तिच्या सासू सासऱ्यांचं निधन झालं. कमलेश आपल्या आई-वडिलांचा अंतिम विधीसाठी सुद्धा घरी आला नाही. सविताने शेजारील लोकांच्या मदतीने आपल्या लहान दिराला धीर देऊन सर्व विधी पार पाडले. एक वर्षानंतर अचानक कमलेश आला आणि घरावर हक्क सांगू लागला. पण सासऱ्यांनी अगोदरच अर्धी प्रॉपर्टी सविताच्या नावावर आणि अर्धी धीराच्या नावावर केली होती. हे सर्व कमलेशला समजताच तो रागानेच निघून गेला. पण परत काही दिवसांनी तो आपल्या बायकोला आणि मुलांना घेऊन आला. ते माझे सुद्धा आई वडील होते. तू कोण आहेस? तुला तर ह्या घरात मी घेऊन आलो आहे ना, मी सुद्धा इथेच राहणार, असं बडबडू लागला. पण घरात वाद नको म्हणून सविताने सर्व सहन केले. तिने उलट उत्तर दिले नाही. मग सविता आणि तिची मुलं वेगळे राहू लागले. पण कमलेश सविताची मुलं विजय आणि श्रेयासोबत सुद्धा बोलत नव्हते. एक दिवस सविताची मुलगी श्रेया शाळेतून घरी येत होती, तर तिला एका मोठ्या ट्रकने धडक दिली. त्यामध्ये तिला खूप जोराचा मार बसला. तिथे जमा झालेल्या लोकांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेले. तेव्हा डॉक्टरांनी श्रेयाला रक्त चढवावे लागेल असं सांगितलं, परंतु श्रेयाचा ब्लड ग्रुपचे रक्त मिळत नव्हते. तेव्हा सविताला आठवलं की कमलेश घरी आहे आणि त्याचं ब्लड ग्रुप आणि श्रेयाचं ब्लड ग्रुप सारखंच आहे. तो आपल्या मुलीला वाचवण्यासाठी ब्लड नक्की देईल. म्हणून सविताने कमलेशला फोन केला, पण त्याने फोन काही उचलला नाही. सारखे सारखे फोन केले, पण त्याने काही फोन उचलला नव्हता. म्हणून सविता स्वतः घरी आली आणि कमलेशला सर्व सांगितलं. कमलेश हे ऐकून लगेचच तयार झाला, पण त्यांना यायला खूप उशीर झाला होता. त्यामुळे ते श्रेयाला वाचवू शकले नाहीत. श्रेया तर हे जग सोडून गेली, पण एका आईचं हृदय कमलेशला कधीही माफ करू शकणार नाही. म्हणतात ना, आपल्या कर्माची फळे इथेच भोगावी लागतात. तसंच काहीसं झालं. एक दिवस कमलेश आपल्या दुसऱ्या बायकोसोबत पार्टीवरून घरी येत होता. त्यावेळी त्यांचा कारचा अपघात झाला. त्याची बायको तर त्या अपघातात वारली आणि कमलेश वाचला, परंतु त्याचे दोन्ही पाय तो कायमचा गमावून बसला. त्याचा दुसऱ्या बायकोच्या मुलांनी त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
आणि तिथेच सोडून निघून गेले. पुन्हा आले सुद्धा नाही. हे जेव्हा विजयला समजले तेव्हा तो मागील सर्व गोष्टी विसरून आपल्या वडिलांना कमलेशला घरी घेऊन आला. अचानक सविताची तंद्री तुटली. तिने आपले डोळ्यातील अश्रू पुसले आणि श्रेयाचा फोटो जवळ जाऊन म्हणाली, बेटा, काहीही झालं तरीही मी तुझ्या बाबांना माफ करणार नाही. जेव्हा मला त्यांच्या साथीची गरज होती तेव्हा त्यांनी मला सोडलं. आता मला माझ्या नवऱ्याची गरज नाही. तात्पर्य, आपल्याकडे थोडा पैसा आला किंवा काही चांगले घडले की आपण लगेच स्वतःचा मस्तीत जगू लागतो. ज्या गोष्टी करायला नकोत त्या करतो. त्याचा आपल्या कुटुंबातील व्यक्तींवर काय परिणाम होईल, त्याची काय अवस्था होईल ह्याचा जरासुद्धा विचार करत नाही. माणूस कितीही मोठा झाला तरीही त्याने आपले कुटुंब वाऱ्यावर सोडू नये. जी आपली नैतिक जबाबदारी आहे त्यापासून दूर जाऊ नये. आपल्या भ्रमाचा भोपळा एक दिवस इथेच फुटणार आहे हे लक्षात असू द्या. मित्र आणि मैत्रिणींनो, सविताने जो काही निर्णय घेतला तो योग्य होता का? तुम्ही जर सविताच्या जागी असता तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला माफ केलं असतं का? हे कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा आणि आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.